आता आपण आलेलो आहोत श्री गुरुदेव ट्रेडर्स या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला पशुसाठी लागणारे जे काही खाद्य आहे आणि त्यासाठी लागणारे जे काही साहित्य आहे ते संपूर्ण एकाच ठिकाणी भेटणार आहे. तर चला तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्याकडे कोणकोणते साहित्य आहे आणि कोणकोणते feed त्यांच्याकडे उपलब्ध आहे. तर सर, तुमचा आधी परिचय द्या.
नमस्कार, मी नारायण बुवारदीपे. माझं shop आहे श्री गुरुदेव मेडिकल आणि एक श्री गुरुदेव ट्रेडर्स.
तर आता तुमच्याकडे पशुसाठी लागणारे कोणकोणते साहित्य आणि कोणकोणते खाद्य उपलब्ध आहे ते आम्हाला,
आमच्याकडे दुग्ध व्यवसायासाठी लागणारे सर्व साहित्य, मिल्क can, चारा मांडण्यासाठी टब, क्रेट्स, त्यांना लागणारे दोर, सर्व साहित्य उपलब्ध आहे.
आणि जर तुम्हाला घ्यायचे जरी असले तरी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे सर्व साहित्य.
हां,
आणि यांच्याकडे तुम्हाला स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचे जे खाद्य आहे आणि जे काही इक्विपमेंट तुम्हाला डेअरीसाठी वगैरे लागतात ते सगळं तुम्हाला यांच्याकडे एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तर आता आपण पाहू की यांच्याकडे कोणकोणते खाद्य उपलब्ध आहे ते आता आपण पाहू. तर सर, आता आपल्याला कोणकोणते खाद्य आहे आणि त्यांचा यूज कशासाठी केला जातो ते सांगा.
आमच्याकडे सरकी ढेप, त्यानंतर गव्हाचं चोकर, चना चुनी, तूर चुनी, मका चुनी, सरकी, त्याच्यानंतर मावा जो मिक्स मावा असतो, नंतर जवस ढेप, सरसो ढेप आणि बाजरा, तसेच poultry साठी लागणारे poultry feed अवेलेबल आहेत.
हम्म. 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 अच्छा. हम्म. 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 अच्छा, म्हणजे हे झाले poultry साठी, जे काही कुक्कुटपालन जे कोणी करत असेल त्यांच्यासाठी हे झाले, आणि जे पशु करत असेल त्यांच्यासाठी इकडले सर्व.
poultry हां, त्यांच्यासाठी ते, त्यांच्यासाठी पशुखाद्य पूर्ण.
अच्छा, तर हे तुमच्याकडे चिल्लरमध्ये पण उपलब्ध होतात का?
हो, चिल्लर आणि ठोक मोठे, हां, दोन्ही क्वांटिटीमध्ये अवेलेबल होऊन जाईल.
हो, दोन्हीमध्ये तुम्हाला उपलब्ध होणार शेतकऱ्यांना. आणि जर आता कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना सर्व्हिस कशा प्रकारे प्रोव्हाइड करता? म्हणजे शेतकऱ्यांना इथं येऊन घ्यावं लागेल की तुम्ही होम डिलिव्हरी पण प्रोव्हाइड करता?
चिल्लर राहिलं तर इथे येऊन, आणि जर मोठी क्वांटिटी असली तर आपण होम डिलिव्हरी देऊ शकतो.
अच्छा, त्यासोबतच इथं पाहू शकता हे पण poultry साठी आहे. सर, याचा यूज कशासाठी केला जातो?
हे poultry चं चाऱ्याचं भांडं आहे, याच्यामध्ये चारा एकदा टाकून ठेवला की ते संपतपर्यंत चालतं.
अच्छा, feed होत राहतो त्याला.
हां, रिफिल करायची गरज नाही नेहमी.
आणि हे सर? हम्म.
आणि हे पाण्याचं आहे,
अच्छा, म्हणजे आपण poultry मध्ये जर पशुपक्ष्यांना पाणी देण्यासाठी याचा वापर करू शकतो.
वापर करू शकतो.
त्याच्यानंतर तुमच्याकडे पशुसाठी जे काही तुमचं मेडिकल पण आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही पशुसाठी लागणारे जे काही औषधे वगैरे आहे ते सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करता.
हो, सर्व औषधी, सप्लिमेंट्स आणि लसीकरण, जनावरांच्या सर्व जनावरांच्या शेळ्या मेंढ्यांच्या सर्व लसीकरण उपलब्ध आहे.
हम्म. हम्म. लसीकरण. तर जर तुम्हाला सुद्धा आपल्या पशुपक्ष्यांना औषधे आणि खाद्य जर पाहिजे असेल तर गुरुदेव ट्रेडर्स या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण रेंज भेटणार आहे, ते पण रिझनेबल रेटमध्ये. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही यांच्या शॉपवर येऊन तुम्ही घेऊ शकता. सर, तुमच्या दुकानाचा ॲड्रेस एकदा शेतकऱ्यांना सांगून द्या.
आपला ॲड्रेस आहे एरणे कॉम्प्लेक्स, बोर्डा चौक, warora.
हम्म. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी येऊन प्रत्यक्षात तुम्ही या दुकानावर येऊन तुम्ही हे सर्व साहित्य खरेदी करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.